तर मित्रांनो, आता आपण बिस्मिल्ला हॉटेलच्या बाजूलाच बघणार आहोत. हे थोडं पुढे आल्यानंतर रहीमतुल्ला ड्रायफिश आता ह्या शॉप आता आपण बघू शकतात. पुढे आल्यावर असे जे रस्त्यावर पण छोटे मोठे. मित्रांनो, थोडं पुढे आलो आणि पुढे आल्यानंतर आता आपण एका पुढे आल्यानंतर हे बघू शकतात तुम्ही, साडेतीनशे ही वाकटी. नंतर इथे पण सुक्या मच्छीचा खूप हे आहे, जागे जागेवर असे. पुढे आल्यानंतर सुक्या मच्छीचा आपण हे बघणार आहोत. शॉपला सोड्याचा रेट विचारणार आहोत. इसका पॅकेट काय? तीन. तर नमस्कार मित्रांनो, मी मयुरेश आणि स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण शिवडी इथे आलो होतो आणि इथे सुक्या मच्छीचा मार्केट खूप फेमस आहे. मुंबईतील सर्वात हे ओळखलं जातं सुक्या मच्छीसाठी. आणि या अगोदर पण आपण आलेलो, एक वर्ष झाले त्याला. आणि जे माझ्या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे मी दाखवलेलं सुक्या मच्छीचं मार्केट आहे. आणि इथे आपण आता मच्छी पाहणार आहोत, सुकी मच्छी कुठल्या कुठल्या प्रकारची असतात आणि जे दर पण विचारणार आहोत. आणि तसेच मित्रांनो, तर तुम्हाला छोटा व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही इथून पण मच्छी घेऊ शकता आणि आपला एक बिझनेस ओपन करू शकता छोटासा. आणि तसेच इथे होलसेल दरामध्ये मिळते, ते आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओला आपण सुरुवात पाहू शकता तुम्ही हा सुक्या मच्छीचा मार्केट शिवडीचा, मुंबईतील सर्वात प्रसिद्ध असं सुक्या मच्छीचा मार्केट. तसेच इकडचा टाईम पण तुम्ही मित्रांनो पाच ते साडेदहा असा आहे. आणि हे दहापर्यंत ते आपले स्ट्रीटवरचे असतात ते असतात. आणि त्यानंतर जे आपली दुकानं असतात ते रेग्युलर चालू असतात, बघू शकतात. आणि आज रविवार आहे, लोकांची गर्दी पण तुम्ही बघू शकता. आता आपण बिस्मिल्ला हॉटेलच्या बाजूलाच बघणार आहोत. हे छोट्या सुक्या मच्छीचं एक शॉप आहे, तर चला बघणार आहोत. तुम्ही बघू शकता तुम्ही ही गर्दी आहे. तसेच सुका जवला आपण बघू शकतो सफेदमध्ये. आणि इकडे बोंबील आहे, बघू शकता तुम्ही. आणि ही वाकटी पण आहे, याची पण आपण बघू शकतात. पॅकेटमधले पण आहेत बोंबील, ते आहे. आता ह्याचे आपण दर विचारणार आहोत या दादांना. आता इसका प्राइस क्या है? तीन सौ बीस. और इसका बोम्बिल का एक सौ चार सौ अस्सी, साढ़े चार सौ. आणि हे पॅकेट काय हो? हां, ते बघू शकतात मित्रांनो, तीनशे वीस रुपये पॅकेटचे दर आहेत. आणि हे वाकटी का प्राइस काय? ओके, ते बघू शकतात तुम्ही, साडेचारशे वाकटीची प्राईज आहे. आणि इकडे ड्रायफिशसाठी हे मार्केट खूप ओळखलं जातं, बघू शकतात तुम्ही. तुम्ही घरी पण घेऊ शकतात तुम्ही सुकी मच्छी, इथे खूप फेमस आहे. आणि हे इसका प्राइस क्या है? सोडा है ना? प्राइस क्या है इसका?
Okay, तीन सौ में आधा किलो, आधा किलो का पॅकेट आहे. ओके, हे बघू शकता तुम्ही, सोडा आहे तीनशे रुपये अर्धा किलो. आणि इथे बघू शकता वर पण तुम्ही सुक्या मच्छीसाठी खूप फेमस आहे, असे पॅकेट लावलेले आहेत, तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो बघू शकता इथे रस्त्यावर पण असे घेऊन बसलेले आहे सुक्या मच्छीसाठी. इथे ते थैल्या लावले जातात, तर ती मच्छी तुम्ही पाहू शकता. लोकांची गर्दी पण आज खूप आहे. पण थोड्याच अंतरावर पुढे आलं लाला ड्राय फिश आणि इथे आपण मच्छी बघणार आहोत, सुकी मच्छी. तर चला इकडचे दर पण आता विचारणार आहोत यांना. तर भाई इसका हे क्या है?
बट है जवला
जवला. ह्याचा प्राईस काय? इसका प्राईस काय?
तिचा प्राइस अडीचशे रुपया किलो है.
अडीचशे रुपयाने किलो आहे. आणि हा लाल जवला, ह्याची प्राईस दीडशे.
दीडशे.
आणि तसंच तुम्ही बोंबील पण बघू शकता, इकडे सुके बोंबील आहेत, तसेच जवला पण आहे. आणि ह्या साईडला पण तुम्ही बघू शकता गर्दी आहे इथे. अ, इसका रेट क्या है?
इसका रेट साढ़े तीन सौ.
साडेतीनशे तीनशे.
तीन सौ.
आता इकडचं बघू शकतात तुम्ही, हे साडेतीनशेपासून आणि पुढे आपण लाल कर्दी बघणार आहोत, त्याचे तीनशे रुपये असे रेट आहेत इथे, तुम्ही दर बघू शकतात. आणि जे इसका ये सोडा बोलते हैं ना इसको, हाँ, इसका प्राइस क्या है?
हाँ, सोडा बोलते हैं ना उसको. उसमें छः सौ का रहता है, आठ सौ का रहता है, हज़ार रुपये का रहता है, जैसा लेना वैसा आता है.
ओके ओके ओके.
उसमें क्वालिटी पे रहता है ना सब दर.
इथून जसं आपण घेणार तशी प्राईस आहे. सहाशे रुपयापासून ह्याचे दर सुरू आहेत, आपण बघू शकतात तुम्ही. सोडा आहे आणि समोर बोंबील पण आहे. आणि पॅकेट आहे, उसका प्राइस क्या बोंबील का?
वो पाकिट का प्राइस है दोन दोनशे चालीस, अडीचशे.
ओके, दोनशे चाळीसपासून इथे दर आहे ते बोंबीलचे, बघू शकतात तुम्ही. थोडं पुढे आल्यानंतर रहीमतुल्ला ड्राय फिश आता ह्या शॉपला आपण भेट देणार आहोत. इकडे समोर बघू शकता आपल्याला रेट सांगणार आहेत. आता सोड्याची प्राइस आपण बघूया किती आहे.
हजार रुपया किलो है भाई.
हजार रुपये एक किलो. आणि ईट ओके.
हाँ, दो नमक वाला है.
आणि एक आहे टेंगडी आहे, तीन सौ.
टेंगली टेंगली तीन सौ रुपया किलो, तीन सौ रुपया किलो है भाई.
ओके, तीनशे रुपये किलो. उसकी
दूसरा छोटे में पड़ा उसमें. हाँ दादा, जवला जवला है ना, तीन तीन सौ रुपया किलो है वाइट वाला.
आता हे बघू शकतात तुम्ही, इथे आपण टेंगडी पण बघितली.
बांगड़ा संभाला चार है.
तसेच आता इसका प्राइस क्या बांगड्या का?
उसका प्राइस है दो सौ रुपया दर्जन भाई.
ओके, इथे बघू शकतात तुम्ही दोनशे रुपये डझन आहे. हा बांगडा हे आहे बांगडा सुका. आणि तसेच हे वाकटी
वाकती वाकती ये दो ढाई सौ रुपया पैकेट है. होलसेल का भाव में चार सौ रुपया किलो है.
ढाई सौ. ओके, होलसेल भावामध्ये चारशेमध्ये होईल. आणि तसेच आपण ही टेंगडी पण बघू शकतात. टेंगडीचे दर किती आहे? इसका प्राइस क्या है टेंगडी?
इसका प्राइस है ढाई सौ रुपया किलो का है.
अढाईशे रुपये. आणि तसेच बघू शकता तुम्ही पॅकेटमध्ये हे सुका जवला पण आहे, तसेच बोंबील पण बघू शकता तुम्ही. इसका प्राइस क्या है?
दो आता हे समोर तुम्ही पॅकेट पाहू शकतात, हे जे दोनशे रुपये प्राईज आहे. आणि तसेच इकडे बघू शकता तुम्ही सुक्या मच्छीसाठी खूप प्रकारची इकडे मच्छी आहे. बोंबील पण तुम्ही पाहू शकता इथे ठेवलेले आहे. आणि जसे पॅकेटमध्ये पण लावले आहे, तीनशे रुपये याचे प्राईज आहे, बघू शकता तुम्ही वाकटीची. तसेच बोंबीलचे पण साडेचारशे रुपये अशी प्राईज आहे, बघू शकता. मित्रांनो थोडं पुढे आलो आणि पुढे आल्यानंतर आता आपण एका शॉपला व्हिजिट करणार आहे, फरहान ड्राय फिश. आता तिथे आपण मच्छी पाहणार आहोत, सुकी मच्छी बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो आपण बघू शकता ती कर्दी आहे, ही कर्दी लालमध्ये आहे आणि याची पण तुम्ही प्राईस बघू शकता, ही साडेचारशे रुपयापासून ही प्राईस सुरू आहे. आणि पुढे ही सफेद कर्दी आहे, आपण बघू शकता याची प्राईस.
भाव प्राइस फिक्स नहीं होता है, वो मतलब क्वांटिटी के हिसाब से कम ज़्यादा होता है.
हां ओके.
जैसा मानो क्वांटिटी अगर आदमी ले रहा है जास्ती, दो चार किलो छः किलो, तो उसमें मतलब प्राइस कम होता है.
हाँ ओके, बराबर है, ठीक.
और बोमिल यहाँ पे हर क्वालिटी का बोमिल मिलेगा,
हाँ
तीन सौ से लेके तीन सौ, चार सौ, पाँच सौ, साढ़े चार से, छः से, सात से आठ हज़ार तक का बोमिल है. फुल साइज का, ये एक डेढ़ डेढ़ फीट का भी बोमिल है, सब मिलेगा.
ओके ओके चल
और समुंदरी कोई भी मच्छी रहेगी और ड्राई मिलेगी इधर.
हाँ ओके चालेल. हाँ तुम्ही बघ हां
और हर कोई भी माल रहेगा उसमें मतलब होता है वो, मतलब भाव करेंगे मतलब क्वांटिटी के हिसाब से वो कम ज़्यादा होएगा.
बरोबर. ओके चला. आता हे दादाने आपल्याला हां
और सब ए, ए नंबर का क्वालिटी मिलेगा. और कोई भी माल अगर मानो गलती से कुछ गलत उल्टा भी चले गया है तो बेटेंशन तुरंत वापस लिया जाएगा उसको बिना कोई बात के.
हां ओके चांगलं. ओके, अच्छी बात आहे. आता हे बघू शकता दादाने आपल्याला ही माहिती सांगितली. इथे आपण जी मच्छी घेण्यासाठी आलेलो, तुम्ही होलसेल दरामध्ये ही हे सर्व आहेच मार्केट. आणि याचे भाव आपण बघू शकता, खालीवर असतात असे भाव याचे. आणि तुम्हाला जर ही मच्छी खराब निघाली तर इथे तुम्हाला हे करण्याची पण सुविधा आहे, चेंज करू शकतात. आता आपण ही कर्दी पण बघितली लालमध्ये आणि तसेच आपण आता ही सफेद कर्दी आहे आणि याची प्राईस पण आपण चारशेपासून सुरुवात आहे.
और वीडियो जैसा आज का है, अगर बारिश नहीं हुई, एक हफ्ता धूप हो गया तो सब माल में कम से कम सौ सौ रुपए का वो होएगा, डाउन होएगा.
हां हां
और अगर बारिश हो गई तो फिर वो सौ रुपये ऊपर ही चले जाएगा.
ओके बर ओके चल. बघू शकता ते जवला आहे, सफेद जवला आहे. आता याचे रेट पण तुम्ही साडेतीनशे रुपयापासून याचे रेट सुरू आहे. तसं ते बोंबील आहे साडेचारशे रुपयापासून ते बोंबीलचे हे सुरू आहेत. आणि तसेच हा जो गुजरातवरून हा तुम्ही माल बघू शकता, तो पाटी आहे, काठियावाडी गुजरात, तिथून हा माल आलेला आहे. आणि तसेच तिथे छोटे बोंबील हे जे रेट साडेचारशेपासून सुरू आहेत. आणि तुम्ही मोठे बोंबील बघू शकतात, एक किलो सातशे रुपयापासून हे बोंबीलची प्राईज आहे. तुम्ही बघू शकता तिकडे वाकटी तसेच
ये बारिश
गर्दी आहे, सर्व प्रकारचे इथे मच्छी आहे, सुकी मच्छी बघू शकता तुम्ही. चल मित्रांनो, पुढच्या शॉपला भेट देणार आहोत. मो अझहर खान हे यांचा पण ड्राय फिश मार्केट आहे. बघ हे बघू शकता शॉप. इथे पण मच्छी तुम्ही बघू शकता, बोंबील तसेच कर्दी, सोडे, सर्व प्रकारची इकडे मच्छी आहे, सुकी मच्छी मार्केट. आणि इथे थोडं पुढे आल्यानंतर हा हलवा बघू शकतात, खूप मोठा आहे. चारशे रुपयापासून याची रेट सुरू आहेत. आणि तसेच हे पण बघू शकतात, हे जे साडेतीनशेपासून आहे. किती मोठा हलवा आहे तुम्ही बघू शकता. मित्रांनो, आता आपण बघू शकतात पुढे आल्यावर असे जे रस्त्यावर पण छोटे मोठे जे मच्छी मार्केट फेरीवाले ते पण घेऊन बसतात सुकी मच्छी. आता हे बघू शकतात तुम्ही, हे सुके बोंबील आहेत, इथून चारशे आणि पुढे बघितलं हे जे रेट पाचशेपासून आणि तसेच पुढे पाचशे तीस असे रेट आहेत सुक सुके बोंबीलचे. आणि तसेच मांदेली, मांदेली का क्या रेट आहे? मांदेलीचे बघू शकतात शंभर रुपये असे दर आहे मांदेलीचे, बघू शकतात. पुढे पुढे असे अजून सुक्या बोंबीलसाठी हे आहे, तिथे पण आपण विचारणार आहोत दर. तर पुढे आल्यानंतर इथे शिंगाडा पाहू शकतात, हे जे रेट पण तुम्ही पाहू शकतात, साडेतीनशेपासून रेट आहे. आणि इथे सर्व तुम्ही बघू शकतात, तुम्ही पाहू शकतात तीनशेपासून रेट सुरू आहे. लाल डोमी तर सफेदमध्ये आहे, बघू शकतात. इथे तीन प्रकार आहेत तुम्हाला डोमीचे प्रकार. तसेच तुम्ही पुढे आल्यानंतर हे पाहू शकतात बांगडा आहे, दीडशेला बारा म्हणजे एक डझन तुम्ही बघू शकतात बांगडा. तसेच इकडे तोडा पण आहे, बघू शकता सोडा चारशे रुपयांनी आहे. तसेच इकडे सुरमई पण तुम्ही बघू शकता, हे पीस आहे सुके सुरमई साडेतीनशेपासून. तसेच पुढे पापलेट पण आहे, पाहू शकतात सहाशे रुपयाने पापलेट. सुकी मच्छी वेगवेगळ्या प्रकारामध्ये तुम्ही ही मच्छी पाहू शकता. बांगडे आहे, डोमी आहे. मित्रांनो तुम्ही पाहू शकता ते साडेतीनशे ही वाकटी आहे, तुम्ही सुकी वाकटी बघू शकता. हे तिन्ही पण पिशवीमध्ये बघितले तर तुम्ही साडेतीनशे असे रेट आहे त्याचे, बघू शकता. आणि इकडे सुका जवला पण आहे पुढे बघू शकतात, आणि बोंबील पण आहेत. मित्रांनो इकडे डाव्या साईडचे आपण साईड बघून झालं, तर इकडे समोर बघणार आहोत सुक्या मच्छीचा मार्केट. तर पुढे जाऊन बघूया. या साईडला आल्यावर सुक्या मच्छीची लांग रांगच रांग आहे, बघू शकतात तुम्ही. या साईडला पण खूप गर्दी आहे इथे, ती बघू शकतात तुम्ही. हे काट्यावर त्याचं वजन केलं जातं कर्दीचं. तुम्ही बघू शकता इकडे छोटे छोटे स्टॉल आहेत सुक्या मच्छीसाठी, असे आजूबाजूला जवळजवळ अशी दुकान आहेत, बघू शकता. पुढे आल्यानंतर हे बघू शकतात तुम्ही साडेतीनशे ही वाकटी आहे, आपण ही थैलीमध्ये बघू शकतात. आणि कट केलेली सुरमई आपण पाहू शकतात साडेतीनशे बघू शकतात तुम्ही. आणि ही अख्खी सुरमई तुम्ही पाहू शकतात.
तीनशेपासून आहे. तसेच सुके जे बांगडे असतात ते पण पाहू शकता तुम्ही, खारे बांगडे. इसका कैसा आहे रेट? हां, आता हे बघू शकता दोनशे रुपये डझन आहे, म्हणजे बारा पीस येतील. आणि ही ढोमे मासा आहे, बघू शकता तुम्ही, हे दोन दोनशे रुपयाला आहे. असे छोटे छोटे आहेत. त्यानंतर हे तुम्ही सुका जवला पण बघू शकता सफेदमध्ये. इसका काय रेट आहे? हां, सुका जवला जर तुम्ही बघू शकता तीनशे रुपये रेट आहे सुक्या जवल्याचा. आणि तसेच पुढे पण अशी मच्छी आहे, सुकी मच्छी अजून तुम्ही पाहू शकता. बघितल्यानंतर इथे पण सुक्या मच्छीचा खूप हे आहे, जागे जागेवर असे बसलेले आहेत रस्त्यावर, बघू शकतात तुम्ही. त्यांची थैली घेऊन असे बसलेले आहेत. बोंबील जवला यासाठी खूप फेमस आहे हे शिवडीचं मच्छ मच्छी मार्केट. पुढे आल्यानंतर सुक्या मच्छीचा आपण हे बघणार आहोत, शॉपला व्हिजिट करणार आहोत. तर चला आता बघ, सोड्याचा रेट विचारणार आहोत. इसका पॅकेट काय?
तीन सौ रुपये
तीनशे, हे तीनशे रुपयापासून याचे रेट सुरू आहे. आणि तसे ते कर्दी कैसे आहे?
दो सौ अस्सी रुपये किलो, दो सौ अस्सी,
दोनशे. ओके, हे बघू शकतात मित्रांनो, दोनशे ऐंशी किलो आहे. तसे ते जवला हा सफेद कलरचा जवला आहे, तुम्ही बघू शकता.
तीन सौ रुपये किलो है, दो सौ अस्सी रुपये आएगा।
ओके, तीनशे रुपये किलो आहे. आणि तसेच हे आपण हे पण बघू शकतात तुम्ही सुके बोंबील. सुके बोंबीलचे काय?
चार सौ रुपये किलो।
ओके, आता हे सुके बोंबील पण तुम्ही बघू शकतात, चारशे रुपये किलो आहे. आणि हे मार्केट का टाइम क्या है? सुबह?
पाँच बजे खुलता है, नौ बजे बंद हो जाता है।
ओके, पाच बजे पाच बजे खुलता है.
पाँच बजे सुबह खुलता है, नौ बजे बंद हो जाता
ओके, आता ह्या टायमिंग पण तुम्ही बघू शकतात मार्केटचा, पाच वाजता सुरू होतो आणि नऊ वाजता हा संपतो. हा हे बघू शकता, खूप स्टॉल आहेत असे, एका मागोमाग एक असे स्टॉल आहेत, तुम्ही बघू शकतात सुक्या मच्छीसाठी. मांदेलीचे आपण रेट विचारणार आहोत. इसका रेट क्या है मांदेली का?
है। शंभर रुपया।
शंभरचे हे जे रेट सुरू आहेत. आणि हे तीनशे सुरमई आहे ना, ते सुरमई तुम्ही बघू शकतात, खारी सुरमई तीनशे रुपये रेट.
ये दोनशे रुपये,
आणि हे वाकटी का?
बाकी दोनशे रुपये।
हां, आणि हे वाकटी पण तुम्ही बघू शकता तिकडे दोनशे रुपये आहे. तसं ती मोदकं पण बघू शकता तुम्ही, सु सुकी मोदकं अडीचशेपासून आहेत. आणि तसे तिथे हे डोमी मासा पण बघू शकतात, हा डोमी मासा इकडे तीनशे रुपयापासून चालू आहे. आणि हे सुके बोंबील आता हे आपण बघू शकतात, सुके बोंबील साडेतीनशेपासून ते चारशेपर्यंत असे रेट सुरू आहेत. हा पण तुम्ही बघू शकता सुक्या बोंबीलचे इथे बांधलेले आहे. तसे इथे कर्दी पण आणि तो सफेद जवला आहे तो पण आहे, तुम्ही बघू शकता सफेद जवला आहे, लाल आणि पुढे कर्दी असे तीनशे साडेतीनशे चारशे असे रेट सुरू आहेत इथे बघू शकतात. आणि ही खाली ठेवलेली मच्छी. तर मित्रांनो आपण सर्व हे व्हिडिओ तर बनवून झाले पूर्ण, आता आपण खरेदी करणार आहोत. आता ते इथे आपण सर्व मी पाव पाव किलो घेतलेलं आहे. ही टेंगळी घेतलेली आहे पाव किलो, तसेच कर्दीही घेतलेली आहे आणि जे लाल जवला आहे ते पण घेतलेलं आहे. आता ही बघा, ही पॅकिंग तुम्ही बघू शकता माझी. आता ही मी विकत घेतलेलं आहे पाव किलो. ही टेंगळी आहेत आणि लाल जवला तुम्ही बघू शकता. आणि अजून ही कर्दी पण घेतो आता, बघू शकता तुम्ही, कर्दी पण पॅक केली जाते.
तर अ, मित्रांनो, आज रविवार होता आणि आज आम्ही शिवडी इथे आलेलो. शिवडी जे ड्रायफिशसाठी ओळखलं जातं आणि तिथे आज आम्ही सुकी मच्छी ही पाहिली. खूप सारे अनेक प्रकारची इकडे सुकी मच्छीचे हे होते आणि हे बघायला गेलं तर होलसेल दरामध्ये. तसेच अ, खूप ठिकाणी ब ब आम्ही फिरलो. दोन साईडला अशी जागा आहे, तिकडे सुके मच्छीचं हे मिळतं. तसेच अ, बांगडा, सुरमई, अ, कर्दी, जवला आणि असे प्रकार अनेक प्रकारची अशी मच्छी आहे इथे सुकी मच्छी आणि ही होलसेल दरामध्ये आहे. आणि तसेच तुम्हाला जर अ, घे मच्छी घ्यायची असेल तर इकडे या मार्केटला उतरून, म्हणजे शिवडीला उतरून हे जवळच आहे. अ, इथे येऊ शकता तुम्ही, व्हिजिट करू शकता त्या मार्केटला. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.